Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear madam. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear madam. Happy birthday to you.
Thank you. हां, इथं काय केलं रे आज तू? कशाचे कशाचे कशाचे? याचे का? हां, बर. हां हां हां, दर भेटील. ओ, very good. Thank you, thank you. बस बस बस. हां हां, थोडं थोडं लावा. बरं, व्हेरी गुड. छान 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 छान. आणि इथं काय रे? इथं आता केक, कोणता केक बनवलाय बघू द्या. वा, क्या बात आहे, वा. तुम्ही बनवला रे काय? अरे वा, भारी केक बनवला रे. छान छान छान. इकडे उभे राहा, मी फोटो घेते तुमचा सगळ्यांचा. Thank you. माझ्यासाठी तुम्ही स्वतः केक बनवला. कशाचा बनवलाय केक सांगा बरं मला. बिस्किटचा. कोणाची आयडिया रे ही? अरे वा, टाळ्या वाजवा. अरे वा वा वा, टाळ्या वाजवा. हां, छान. माझं एवढं सुंदर स्वागत केल्याबद्दल, माझा बड्डे साजरा केल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. हां, thank you, thank you. हां, मग इकडून इकडून इकडून. हां हां, अजून अजून कोण खाऊ वाटलं? हां, तुम्ही एवढं छान, तुमच्याजवळ पैसे नसताना माझ्यासाठी एवढं छान डेकोरेशन केलं आहे, आहे की नाही? आणि दुसरी गोष्ट, बिस्किटचा पुडा आणून त्याचा केक बनवला आहे. हं, तुमचं खूप खूप अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे बरं का माझ्यासाठी. खूप छान वाटलं मला. इकडे उभे राहा, इकडे या, इकडे या तुम्ही पण. हां, इकडे या. आता मी तुम्हाला माझ्याकडनं एक वही आणि एक पेन आणि चॉकलेट बक्षीस देणार आहे. चालेल? हां, माझ्या बर्थडे निमित्त तुम्हाला मी एक वही, पेन आणि चॉकलेट देणार आहे. हां.
हे बघा. पेन बक्षीस. चांगला अभ्यास करायचा हा. हा. अरे, लाईट गेली. लाईट का गेली? घ्या. Thank you. चांगला अभ्यास करायचा. बोलू नका. Thank you. Eric, चांगला चांगला अभ्यास करायचा. सगळ्यांनी व्यवस्थित लिहायचं, त्याच्यामध्ये नाव टाका. ए, बोलू नका. Thank you बेटा. अजून कोण बाकी राहिलं का? हा, चला, thank you. काय बंद करून.